नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, तुम्हाला पण रेशन धान्य हे भेटत असेल तर नक्की तुमचे रेशन धान्य किती तुम्हाला भेटायला पाहिजे किंवा रेशन धान्य दुकान तुमचे रेशन चोरतो का, याबद्दल तुम्ही कशाप्रकारे आपल्या मोबाईलमधून चौकशी करू शकता, किती रेशन धान्य तुम्हाला भेटायला पाहिजे याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळचे बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. मित्रांनो, गुगल प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मेरा रेशन अशा प्रकारे सर्च बॉक्समध्ये सर्च करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी पहिल्याच नंबरला या ठिकाणी मेरा रेशन ॲप्लिकेशन भेटून जाणार आहे, ते इन्स्टॉल करायचे आहे. मित्रांनो, मी इन्स्टॉल केलेले आहे, त्यामुळे मी ओपन बटनावरती क्लिक करतो. मित्रांनो, ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अलाव अलाव अशा प्रकारचे SMS येणार आहे. त्या ठिकाणी अलाव बटनावरती क्लिक करायचे आहे आणि या ॲपला परमिशन द्यायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला पुढे या ठिकाणी लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायचे आहे, भाषा निवडायची आहे. मित्रांनो, भाषा या ठिकाणी तुम्ही मराठी निवडू शकता, इंग्रजी निवडू शकता. मित्रांनो, मी या ठिकाणी इंग्रजी भाषा निवडून घेतो. मित्रांनो, इंग्रजी भाषा निवडून घेतल्यानंतर तुमच्यासमोर भरपूर अशा मोठ्या प्रमाणात ऑप्शन येतील. हे ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला 2 नंबरचा नो your entitled यावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, 2 नंबरलाच हे ऑप्शन आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहून देखील हे करू शकता. मित्रांनो, यावरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम जे ऑप्शन आहे या ठिकाणी रेशन कार्ड नंबर, या ठिकाणी रेशन कार्ड नंबर टाकायचा नाही, दुसरा आधार कार्ड नंबर. मित्रांनो, आधार कार्ड नंबरवरती मी क्लिक करतो आणि माझा आधार कार्ड नंबर या ठिकाणी मी टाकून घेतो. मित्रांनो, आधार कार्ड नंबर टाकून घेतल्यानंतर आणि मित्रांनो सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन जे पेज आहे हे ओपन होईल. मित्रांनो, तुमच्यासमोर एक असा चार्ट दिसायला सुरुवात होईल. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासमोर जो रेशन कार्ड नंबर आहे तो देखील ओपन होईल. तुमचा हा रेशन कार्ड नंबर दिसायला सुरुवात होईल. मित्रांनो, पहिल्याच नंबरला या ठिकाणी कॉलममध्ये जर बघितले तर पहिल्या नंबरला मित्रांनो पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला कम्युनिटी म्हणून ऑप्शन येणार आहे. कम्युनिटीमध्ये जर बघितले तर तुम्हाला वेट आणि राईस अशा प्रकारे गहू आणि तांदूळ अशा प्रकारचे 2 ऑप्शन दिसायला येणार आहेत. आणि दुसऱ्या कॉलममध्ये प्राईज म्हणजे त्याची किंमत किती आहे हे दिसायला सुरुवात होईल. त्या ठिकाणी तुम्हाला 0 दिसायला सुरुवात होईल. मित्रांनो, आपल्याला आता 1 वर्षे फ्री रेशन धान्य मिळणार आहे अशा प्रकारची योजना सुरू आहे. आणि मित्रांनो, आपण मागेच अपडेट देखील घेतलेले आहे की पुढील 5 वर्षे हे सलग रेशन धान्य दुकान हे फ्री मिळणार आहे. याबद्दलचे जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. सविस्तर माहिती आहे ती तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, पुढे 3 नंबरच्या कॉलममध्ये जर तुम्ही बघितले तर तिसऱ्या कॉलममध्ये अवलोकेशन असे दाखवणार येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचे परफेक्ट म्हणजे तुम्हाला धान्य किती मिळायला पाहिजे हे तुम्हाला दाखवलेले आहे. मित्रांनो, गहू या ठिकाणी आपल्याला जे केजीमध्ये आहे हे दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, मला हे इतके रेशन धान्य मिळते तर माझ्या या रेशन कार्डवरती पहिल्या कॉलममध्ये दाखवण्यात आलेले आहे. आणि राईस म्हणजे या ठिकाणी तांदूळमध्ये या ठिकाणी मला दाखवण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, चौथ्या कॉलममध्ये जे आहे हे बॅलन्स म्हणजे तुम्ही जर एका महिन्याचे रेशन घेतले नसेल तर बॅलन्समध्ये तुमचे 10 किलो आणि 15 किलो अशा प्रकारे दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर रेशन घेतलेले असेल तुमचे त्या ठिकाणी 0 दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी फरक काय आहे, तुम्हाला रेशन धान्य दुकानदार किती धान्य देतो, जर तुमचे हे धान्य या ठिकाणी 10 किलो दाखवत असेल, तुम्हाला 8च किलो देत असेल तर या ठिकाणी तुम्ही रेशन धान्य दुकानदाराची ऑनलाईन तक्रार देखील करू शकता. तर मित्रांनो, ही ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओ मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, त्याबद्दल मला कॉमेंट नक्की करा, तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच येणार आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आतापर्यंत जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.